आणि मोठी बातमी आहे, संजय राऊत यांनी राष्ट्रवादीबाबत केलेल्या एका महत्त्वाच्या विधानाची बातमी. Ajit Pawar लवकरच शरद पवारांसोबत राष्ट्रवादीत जाणार असा दावा संजय राऊतांनी केलाय. राष्ट्रवादीचं विलीनीकरण झाल्यास जमा आहे असंही राऊतांनी यावेळेला म्हटलंय. Ajit Pawar भविष्यात मविआ सोबत येतील असं सुद्धा भाष्य यावेळेला संजय राऊतांनी केलंय.
मी असा विचार करतो, तो आम्ही सगळे असा विचार करतो आहोत की Sharad Pawar हे अजित पवारांसह महाविकास आघाडीत येतील. असा काय विचार कर की Sharad Pawar आणि Ajit Pawar हे एकत्रित महाविकास आघाडीमध्ये, म्हणजे अजित पवारांसह महाविकास आघाडीत असेल ना, कारण Sharad Pawar हे आमच्या बरोबर आहेत, त्यांचा पक्ष महाविकास आघाडीत आहे, Ajit Pawar हे महायुतीमध्ये आहेत, तरीही त्यांनी महाविकास आघाडी बरोबर पाठ लावलेला आहे. अशा वेळेला त्यांच्या तिथे कारवाई होईल, तिथे कारवाई होईल. आणि आमच्या माहितीनुसार आणि खात्री मला अशी आहे की भविष्यामध्ये Sharad Pawar Ajit Pawar एकत्रित महाविकास आघाडीत तुम्हाला दिसतील.
नाही, मग अजित पवार सरकारमधून बाहेर पडतील.
नाही, पण राऊत साहेब, राऊत साहेब, राऊत साहेब,
त्यांना पडावं लागेल. एका दगडावर दोन पाय कसे ठेवणार, दोन दगडावरती पाय कसे ठेवणार, त्यांना काहीतरी एक सोडावं लागेल ना.
नाही पण राऊत साहेब, भाजप.
Ajit Pawar त्यांच्या पक्षासह आज Sharad Pawar साहेबांबरोबर युती करतायत, म्हणजे त्यांचं मन कुठे आहे? त्यांचं मन त्यांच्या मूळ कुटुंबाकडे आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे अख्खं कुटुंब महाविकास आघाडीत सामील होईल.
तर एका दगडावरती पाय ठेवून चालणार नाहीये आणि त्यामुळेच निर्णय घ्यावा लागणार आहे आणि लवकरच माझ्या माहितीप्रमाणे Ajit Pawar हे मविआमध्ये येतील असा मोठा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे आणि त्यांचं मन हेच कुटुंबाकडे आहे असं म्हणत Sharad Pawar Ajit Pawar हे एकत्र येतील, येत्या काळात राष्ट्रवादी विलीन होईल आणि हे दोघे जण पुन्हा एकदा महाविकास आघाडीमध्ये एकत्र आलेले पाहायला मिळतील असा एक मोठा दावा संजय राऊत यांनी केलेला आहे. Ajit Pawar यांच्या अर्थातच महापालिका निवडणुकांमध्ये झालेली हार आणि त्यानंतर त्यांची समोर आलेली किंवा त्या आधीची आलेली वक्तव्य ही पाहता जोरदार अशा पद्धतीचा समाचार संजय राऊतांनी घेतला होता आणि आता मात्र Ajit Pawar हे मविआमध्ये जातील असं स्पष्ट विधानच त्यांनी केलेलं आहे. लवकरच ते एकत्र येतील आणि महाविकास आघाडीमध्ये एकत्र दिसतील असाही मोठा दावा संजय राऊतांनी केला आणि त्यामुळे येत्या काळामध्ये खरोखरीच Ajit Pawar हे या सरकारमधनं बाहेर पडणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे, कारण अतिशय मोठा दावा हा संजय राऊत यांनी केलेला आहे. एकीकडे पक्ष फोडून, दोन पक्ष फोडून सरकार स्थापन केलेलं आहे असं म्हणत जोरदार पद्धतीनं टीका या सरकारवरती केली जाते, भाजपवर खास करून टीका जोरदार पद्धतीनं केली जाते आणि त्यातच आता Ajit Pawar हे देखील पुन्हा एकदा राष्ट्रवादीत जातील.
आणि Ajit Pawar गटाचे प्रवक्ते सूरज चव्हाण सध्या आपल्या सोबत आहेत. सध्या आपण बघतोय सूरजजी जे वक्तव्य केलेलं आहे संजय राऊत यांनी अतिशय मोठा दावा केलेला आहे, काय तुमच्याकडनं स्पष्टीकरण?
बघा, स्थानिक पातळीवरती वेगवेगळ्या पक्षासोबत या ठिकाणी आघाडी, युती त्या ठिकाणी झालेल्या आहेत. ती स्थानिक पातळीवरचे निर्णय घेण्याचे अधिकार पूर्णपणे तिथल्या पदाधिकाऱ्यांना, नेत्यांना, कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी दिले गेले होते. त्यामुळं त्या आघाडीचा, त्या युतीचा परिणाम राज्यावर असलेल्या महायुती सरकारमधल्या कुठल्याही पक्षामध्ये होणार नाही, कारण ते निर्णय तिथल्या परिस्थितीनुसार घेतलेले निर्णय आहेत. संजय राऊत साहेब हे माहिती आहे आपल्याला, अफवा पसरवण्यामध्ये अफवा पसरवणे त्यांचं काम आहे. ते अशा पद्धतीच्या अफवा पसरवतात, त्याच्यामुळे त्यांच्या वक्तव्याला आम्ही फारसं गांभीर्यानं पाहत नाही किंवा सिरियसली घेत नाही. कारण राऊत साहेबांचं काम आहे या राज्यामधलं सरकार अस्थिर करून आपल्या पदरात काही पडतं काय हे पाहणं, परंतु हे पूर्णपणे त्यांचं राजकीय स्टेटमेंट आहे. आम्ही महायुतीमध्ये आहोत, महायुतीसोबत राहू.
नाही, पण काही ठिकाणी जर बघितलं तर तुमच्या होत असलेल्या आघाड्या पाहता असं चित्र येत्या काळात खरंच दिसणारच नाही असं नाही म्हणता येणार ना, कारण राष्ट्रवादी विलिनीकरणाच्या चर्चा सुद्धा जोरदार सुरू आहेतच.
नाही, हे बघा, स्थानिक पातळीवर घेतलेला तो निर्णय आहे. याच्यामध्ये स्थानिक पातळीवरती अनेक पक्ष एकमेकाच्या विरोधात असणारे राज्यामध्ये ते त्या ठिकाणी आघाड्या केलेल्या आहेत त्यांच्या तिथल्या राजकीय गणित जुळवण्यासाठी. त्याच्यामुळं ती गणित जुळवण्यासाठी केलेली आघाडी आणि राज्यामधल्या आघाडीमधला कुठलाही नाही. आता भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा इतर पक्ष असू द्या, शिवसेना काही ठिकाणी वेगळ्या पक्षासोबत आमच्यासोबत आघाडीत आहे, उबाठा, मग ह्याचा अर्थ समजायचं का उबाठा आमच्यात विलीन होणार आहे? असं नसतं. तिथं घेतलेले निर्णय हे तिथल्या राजकीय परिस्थिती पाहून घेतलेले निर्णय, त्याच्यामुळं त्या निर्णयाचा आणि या राजकीय निर्णयाचा कुठेही दुरान्वयी संबंध नाही.
बरं, पण येत्या काळात लवकरच राष्ट्रवादी विलिनीकरण होणार का?
राजकारण आहे, राजकारणात काही होऊ शकतं. उद्याचं काय होईल याच्यापेक्षा आज आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि उद्याही आम्ही महायुतीमध्ये राहू.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद आमच्याशी बोललात त्यासाठी. तर आम्ही महायुतीमध्येच आहोत आणि येत्या काळात महायुतीमध्येच राहू असं उत्तर दिलेलं आहे Ajit Pawar गटाचे प्रवक्ते सूरज यांनी.